Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न गेल्या काही वर्षापासून गाजतोय. याबाबत हद्दवाढ समर्थक आणि विरोधक आपापल्या भूमिकांवर ठाम असून प्रसंगी संघर्षाचा इशाराही देत आहेत. दरम्यान Kolhapur शहराच्या विकासाप्रमाणे परिसरातील गावांचाही सुनियोजित विकास व्हावा या हेतूनं 42 गावांसाठी प्राधिकरण सुरू करण्यात आलंय. मात्र 42 गावांच्या विकासासाठी आराखडा बनवणं, त्याची अंमलबजावणी करणं याकडं प्राधिकरणाचं साफ दुर्लक्ष झालंय. त्यामुळं हद्दवाढीच्या रखडलेल्या प्रश्नाला प्राधिकरणच जबाबदार आहे असा दावा कृती समितीचे राजू माने यांनी केलाय.
Kolhapur शहराची हद्दवाढ गेल्या 50 वर्षांपासून झालेली नाही. राज्यातल्या अनेक शहरांची हद्दवाढ झाली, त्यातून त्या शहरांना विकासासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात निधी मिळाला. मात्र Kolhapur ची हद्दवाढ झाली नसल्यानं विकासाच्या मोठ्या योजना राबवता येत नाहीत. त्यासाठी Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी म्हणून काही वर्षांपूर्वी महापालिकेनं शहराशेजारच्या 42 गावांच्या हद्दवाढीचा प्रस्ताव बनवलाय. मात्र त्यामध्ये वेळोवेळी बदल होऊन तो प्रस्ताव 18 गावांपुरता मर्यादित राहिलाय. एकीकडं शहराची हद्दवाढ झालीच पाहिजे अशी मागणी करत हद्दवाढ समर्थकांनी गेल्या काही वर्षांपासून निवेदनं, आंदोलनं, मोर्चा असा मार्ग अवलंबलाय, तर दुसरीकडं महापालिका Kolhapur शहरवासियांनाच चांगल्या सुविधा देऊ शकत नाही, ती परिसरातील गावांना काय सुविधा पुरवणार असा प्रश्न विचारत हद्दवाढ विरोधी कृती समितीनं हद्दवाढीच्या प्रस्तावाला कडाडून विरोध केलाय. या पार्श्वभूमीवर कृती समितीचे सदस्य राजू माने यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. राज्य शासनानं प्राधिकरणाची स्थापना केली तेव्हापासूनच हद्दवाढीची प्रक्रिया सुरू झाल्याचा दावा माने यांनी केलाय. प्राधिकरणाअंतर्गत येणाऱ्या 42 गावांचा सुनियोजित विकास आराखडा बनवणं आणि त्याची अंमलबजावणी करून ती गावं विविध सोयीसुविधांनी परिपूर्ण बनवणं हे प्राधिकरणाचं मुख्य काम होतं. त्यासाठी जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्तांसह विविध शासकीय अधिकाऱ्यांची समितीही नेमण्यात आली आहे. मात्र प्राधिकरण स्थापन झाल्यापासून 42 गावांच्या विकास आराखड्यासाठी कोणतेही प्रयत्न झालेले नाहीत. प्राधिकरणानं याबाबत कमालीची उदासीनता दाखवली. केवळ बांधकाम परवानगीचे दाखले देण्यातच प्राधिकरणानं धन्यता मानली आहे. त्यामुळे हद्दवाढ रखडण्याला प्राधिकरणच कारणीभूत असल्याचा दावा राजू माने यांनी केलाय.
Kolhapur महानगरपालिकेची तांत्रिक हद्दवाढ झालेली आहे 42 गावासह. यामध्ये प्राधिकरणानं आज अखेर कोणतीही भूमिका कोणत्याही स्वरूपात अस्तित्वात न आणल्यामुळे हा विषय फार गुंतागुंतीचा होत चाललेला आहे. 2017ला जेव्हा Kolhapur शहरातील कृती समिती व हद्दवाढ कृती समिती यांची मंत्रालयामध्ये जी बैठक झाली त्यामध्येच हा निर्णय झाला की Kolhapur शहराची हद्दवाढ करण्याच्या तर करायची असेल तर पहिल्यांदा त्या गावांचा विकास झाला पाहिजे. अंतिम हद्दवाढ जर महानगरपालिकेला करायची असेल तर प्राधिकरणाने या सर्व सुविधा उपलब्ध करून त्या पूर्ण झाल्यानंतर आपोआप महानगरपालिकेकडे वर्ग झाल्यानंतर हद्दवाढ होणार, हा पूर्णतः हद्दवाढ होऊन जे ग्रामपंचायतीचं अस्तित्व आहे त्यावेळी ते नष्ट होईल.
राजकीय नेते मंडळी आणि हद्दवाढ समर्थक विरोधकांनी एका मंचावर येऊन हद्दवाढीबाबतच्या तरतुदी समजावून घेतल्या तर हद्दवाढीवरून संघर्षच होणार नाही. मात्र राजकीय स्वार्थापोटी काही जणांनी हद्दवाढीचा प्रश्न चिघळत ठेवल्याचा आरोपही माने यांनी केलाय.